खंडणीविरोधी पथक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अंमली पदार्थ बाळगणाऱ्या व्यक्तीला पकडण्यात यश मिळवलं आहे पंधरा ऑक्टोंबर रोजी पोलिस यांनी पेट्रोलिंग करत असताना संत ज्ञानेश्वर कॉलनी कोथरुड येथील रहिवासी पस्तीस वर्षीय मुसाब इलाही शेख या व्यक्तीला ताब्यात घेतले चौकशी दरम्यान मुसाब शेख हा निलेश घायवळ टोळीशी संबंधित असल्याचं समोर आलं आहे त्याच्याकडून अठरा हजार दोनशे साठ रुपये किमतीचा आठशे अष्ट्याहत्तर ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला आरोपीनं हा गांजा विक्रीसाठी मित्र तेजस पूनम चंद डांगी व्यवर्ष तेहतीस माणाजीनगर याच्याकडून आणल्याचं सांगितले त्यावरून पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतलं आहे मुसाफ शेख हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी देखील गुन्हे दाखल आहेत ही कारवाई आम्ही अंबली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पुणे पोलिसांनी केली आहे पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात पोलिसांनी माहिती दिली आहे नमस्कार आजची प्रेस कॉन्फरन्स क्राईम ब्रांचच्या वतीने आयोजित केलेली असून आपण सर्वांना जो आमचा मुकाचा जो तपास आहे त्याच्यामधला एक महत्वाचा आरोपी क्राइम ब्रांचने परवा अरेस्ट केला या संदर्भात माहिती आहे की निलेश टोळीवर त्यामध्ये त्या, निलेश ढायगड ह्याचा एक जोडीदार मुसाबिला शेख ह्याला परवा रात्री सव्वा तीन वाजताच्या सुमारास आम्ही नरे इथून अरेस्ट केला त्याला अरेस्ट केली असता त्याची अंमलबजावणी घेतली असता त्याच्यामध्ये एनडीपीएस चा पण काही कंटेंट हा आढळून आला आणि त्यामध्ये त्याला आणि त्याचा एक जोडीदार तेजस पूनमचंद डांगी या दोघांना पण अरेस्ट केलेला आहे आणि त्याचा आज आता त्याला मोकाच्या गुन्ह्यामध्ये हस्तांतरित करून आम्ही पुढचा तपास करीत आहोत ह्यामध्ये आम्ही आपल्या सोबत जो प्रेस नोट शेअर केलेली आहे त्यामध्ये हायवळ चा जुना जोडीदार आहे पन्नास दोन हजार एकवीस कोणा सहा आरोपी होता आणि आता जो दोनशे पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस ज्या गुन्ह्याचा क्राईम ब्रांच तपास करत आहे त्यामध्ये सुद्धा हा त्याचा जोडीदार आहे त्याचा नंबर काही ह्याच्यामध्ये त्याच्याकडे हा आठशे अठ्ठ्याहत्तर ग्राम गांजा एवढाच मिळून आलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही एंडिकेचा गुन्हा नोंदवलेला आहे सचिन मी आपल्या सगळ्यांना आम्ही सांगू इच्छितो की दहा ऑक्टोबरला हा गुन्हा आमच्याकडे हस्तांतरित झालाय आणि त्या अनुषंगाने आम्ही विविध टीम्स बनवून जे जे आरोपी अरेस्ट करायचे आहे त्या सगळ्यांचा शोध चालू आहे पुढच्या काही दिवसांमध्ये परत आम्ही अटक आरोपी बद्दल आपल्याला अपडेट देतो काय त्याच्यासाठी जे जे करणं लिगली जे जे करणं शक्य आहे त्याचे सगळे पावलं आम्ही उचलत लागणार किती दिवस लागणार काय मला आता तर सांगता येणार नाही मी जसं आपल्याला सांगितलं की सहा दिवसापूर्वीच हा तपास क्राईम ब्रांच कडे आलाय आणि त्या अनुषंगानं पहिली अरेस्ट ही आम्ही एक्झिक्यूट केलेली आहे इतरही अरेस्ट नक्कीच होते ऐकत हा त्या गुन्ह्यातला पण आरोपी आहे मुख्य गुन्ह्यातला आरोपी आहे

तुम्हाला मला वाटतं त्यांनी उत्तर ऑलरेडी दिलेलं <laughs> आहे आणि आम्ही अपडेट देण्यापेक्षा काहीतरी ठोस कारवाई करू आणि मग आपल्या सगळ्यांची ती शेअर सुद्धा करू यामध्ये निलेश गायवळच्या पासपोर्ट रद्द करण्यासाठी जी एक प्रक्रिया सुरू आहे त्यासोबतच इंटरपोलच ब्लू कॉर्नर नोटीस इशू करण्यात आलेलं आहे या दोन सकारात्मक आणि ठोस अशा स्वरूपातल्या पुणे पोलिसांनी घेतलेले ओके थँक्यू आहे काय नाही आपण एक गोष्ट लक्षात घ्या की कुठल्याही आरोपीवर गुन्हा दाखल करायचा असेल तर त्यासाठी तक्रारदार लागतो ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं ना। माझं नागरिकांना आव्हान आहे की जर कोणावर अन्याय झाला असेल काही चुकीचं काम ह्या टोळीतल्या लोकांनी त्यांच्यासोबत जर केलं असेल तर त्यांनी पुढे यावं आणि पोलिसांकडे द्यावी जेणेकरून आमच्यावर आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करता येतो हे अंधेकर टोलीकडे दहा पेक्षा अधिक पुरे काल देखील उत्तम नगर पोलीस स्टेशनला त्या प्रकरणी काय अपडेट आहे आतापर्यंत काय काय कारवाई केली अंधेकर टोलीवर त्यामध्ये पण एक काही फ्लॅट्स बळकवण्याच्या अनुषंगाने उत्तम नगरने एक गुन्हा दाखल केलेला आहे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या